राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शहाड येथे ओम शिवम मित्र मंडळाच्या वतीने मोफत शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. 17 जानेवारी 2025 रोजी बाळ्यामामा म्हात्रे यांचा वाढदिवस असून त्यानिमित्ताने या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिरात नागरिकांना नवीन आधार कार्ड, जुन्या आधार कार्डमध्ये दुरुस्ती, रहिवासी दाखला, डोमिसाईल आणि ज्येष्ठ नागरिक दाखला बनवून देण्यात आले. खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली अपंग व्यक्तींना स्टॉल देण्यात आले. त्या स्टॉलचे उद्घाटन माजी नगरसेवक संजय पाटील यांच्या हस्ते पार पडले. यावेळी माजी नगरसेवक संजय पाटील, माजी नगरसेवक गणेश कोट, सामाजिक कार्यकर्ते नरेश कोट व इतर मान्यवरांनी शिबिरात हजेरी लावत आयोजक प्रथमेश सिंह यांचे अभिनंदन केले.
म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज प्रथमेश सिंग यांनी आधार कार्ड आणि शासकीय दाखल्यांच्या कार्यक्रमाचं वाटपाचं आयोजन आज केलेलं आहे. सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या स्थानिक लोकांनी या दाखल्यांसाठी इथे रांग लावली होती आणि आता बऱ्याच लोकांचे दाखले ते तयार झालेले आहेत. थोड्याच वेळामध्ये त्यांचे ते वाटप होणार आहे. आता या दुकानाचे उद्घाटन जे झालेलं आहे त्याला शासकीय अनुदान जे आहे ते सुरेश म्हात्रे साहेब खासदार आपले या भिवंडी लोकसभेचे, त्यांच्या माध्यमातून हे 2 लाख रुपये शासकीय अनुदान यांना प्राप्त झालेले आहे आणि त्या माध्यमातून या दुकानाचं आज इथे लोकार्पण होत आहे. खासदार साहेब काही कामानिमित्ताने मुंबईला पवारसाहेबांच्या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित राहण्यासाठी गेलेले आहेत, परंतु शुभेच्छा देण्यासाठी ते निश्चित आज किंवा उद्यामध्ये येणार आहेत. मी प्रथमेश सिंग यांना शुभेच्छा देतो की त्यांनी अशाच पद्धतीने कामं करावी आणि इथल्या स्थानिक लोकांना न्याय द्यावा ही विनंती.
सांसद महोदय का 15 17 तारीख को बर्थडे है, उसके उपलक्ष्य में आज हमने 15 तारीख को यहाँ पे शासकीय दाखले शिविर रखा हुआ है, जिसमें domicile, senior citizen certificate, residence proof, residence certificate और आधार कार्ड का शिविर रखा हुआ है, जिसमें 200 से 300 लोग आने की यहाँ पे संभावना है और कैंप चालू है सर.
किस प्रकार का शिविर में आपको प्रतिसाद मिल रहा है? कैसे लोगों की समस्या?
अभी तो स्टार्टिंग है तो थोड़ा है प्रतिसाद, अभी देखते हैं आगे कैसा क्या चलता है.
क्या लोगों की समस्या समझ में आ रही है?
हाँ, साथ में इसके साथ में हम खासदार साहब की तरफ से लोगों की जो समस्या है, लोग अभी निवेदन वगैरह लेके आ रहे हैं, तो वो भी उनके लिए जा रहे हैं निवेदन, तो उस पर भी आगे हम काम करने वाले हैं.